श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या MAHARASHTRA दौऱ्यात MAHARASHTRA विधान परिषदेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात सहभाग नोंदवला. या कार्यक्रमात राष्ट्रपतींनी व्यक्त केलेले विचार आणि विधिमंडळाचं समाजजीवनातलं महत्त्व याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, MAHARASHTRA विधिमंडळाच्या मध्यवर्ती सभागृहात नुकतंच MAHARASHTRA विधान परिषद शतक महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते वरिष्ठ सभागृहाची आवश्यकता आणि महत्त्व या ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी उत्कृष्ट संसदपटू आणि उत्कृष्ट भाषण पुरस्कारांचंही वितरण करण्यात आलं. यावेळी राष्ट्रपती मुर्मू म्हणाल्या की देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात MAHARASHTRAचं मोठं योगदान आहे. विविध महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार राहिलेल्या MAHARASHTRAनं देशात अनेक कायदे आणि सुधारणांची मुहूर्तमेढ रोवली आहे.
आज का ये शताब्दी समारोह हम सबके लिए गर्व का अवसर है. इस समारोह के सभी आयोजकों को मैं हार्दिक बधाई देती हूँ. MAHARASHTRA के सभी निवासियों के लिए मैं विशेष बधाई और शुभकामनाएं व्यक्त करती हूँ. इस अवसर पर सुप्रसिद्ध कवि श्रीपाद कृष्ण कोल्हटकर की भावनाओं को आप सबके प्रमुख प्रस्तुत करने का मैं प्रयास करूंगी. बहुत असत सुंदर संपन्न की महाप्रिय अमुचा एक MAHARASHTRA देश हा. देवियों और सज्जनों, इतिहास केवल अतीत की घटनाओं का वर्जन नहीं है. हमारी इतिहास दृष्टि हमारे वर्तमान और भविष्य का प्रस्तावित करती है. भारत केंद्रित इतिहास दृष्टि के अनुसार बॉम्बे लेजिस्लेटिव काउंसिल के गठन की ऐतिहासिक घटना हमारे महान स्वाधीनता सेनानियों के प्रयासों का परिणाम है. प्रथम विश्व युद्ध के दौरान लोकमान्य बाल गंगाधर तिलक और श्रीमती एनी बेसेंट ने होम रूल मूवमेंट चलाया, जिसके कारण भारत की जनता में स्वशासन के मांग ने जोर पकड़ लिया. उन उमड़ती हुई जनभावना को देखते हुए ब्रिटिश सरकार द्वारा अगस्त 1917 में ये घोषणा की गई है कि भारत में रेस्पॉन्सिबल गवर्नमेंट के लक्ष्य को चरणबद्ध तरीके से हासिल किया जाएगा. शासन के हर आयाम में भारतवासियों की भागीदारी बढ़ाई जाएगी और साथ ही भारतीयों द्वारा स्वशासन हेतु संसाधनों को विकसित किया जाएगा. इस घोषणा के अनुरूप मोंटागू चेम्सफोर्ड रिफॉर्म्स प्रस्तुत किए गए। उन रिफॉर्म्स को कानूनी रूप देते हुए गवर्नमेंट ऑफ इंडिया एक्ट 1919 को पारित किया गया। वो एक्ट वर्ष 1921 में प्रभावी हुई। भारत के अन्य क्षेत्र सहित बॉम्बे प्रेसिडेंसी में भी प्रोविंशियल लेजिस्लेचर की स्थापना की गई तथा बॉम्बे लेजिस्लेटिव काउंसिल का गठन हुआ। वर्ष 1960 में MAHARASHTRA के पुनर्गठन के बाद इस काउंसिल के भौगोलिक कार्य क्षेत्र में परिवर्तन हुआ तथा इसका नाम MAHARASHTRA लेजिस्लेटिव काउंसिल रखा गया है। इस प्रकार आरंभ से लेकर आज तक इस काउंसिल ने 103 वर्ष तक यहाँ के लोगों की आशाओं और आकांक्षाओं को अभिव्यक्ति दी है और रेस्पॉन्सिव अपर चैम्बर की भूमिका निभाई है। इसके लिए मैं सभी वर्तमान और पूर्ववर्ती सदस्यों के योगदान की सराहना करती हूँ। अपने असाधारण योगदान के लिए आज पुरस्कार प्राप्त करने वाले सभी सदस्यों को मैं बहुत बहुत बधाई देती हूँ। इस लेजिस्लेटिव काउंसिल ने स्वस्थ वाद विवाद और संवाद की परंपरा को स्थापित करके लोकतांत्रिक मूल्यों को शक्ति दी है। साथ ही काउंसिल के सदस्यों ने जल कल्याण के क्षेत्र में अद्भुत योगदान दिया है। इस परिषद के पूर्व सभापति बी पागे ने एम्प्लॉयमेंट गारंटी स्कीम की परिकल्पना की थी। उस स्कीम जैसी व्यवस्था बाद में मनरेगा के रूप में राष्ट्रीय स्तर पर अपनाया गया है। संसद में राज्यसभा तथा जिन विधान मंडलों में दो सदन है, वहाँ विधान परिषद को हाउस ऑफ the Elder कहा जाता है। इन सदनों ने न्यूनतम आयु सीमा अधिक होने के साथ साथ एल्डर हाउसेस में अधिक अनुभवी सदस्यों का प्रतिनिधित्व देखा जाता है, लेकिन उसका दौर शायद अभी अस्थिति नहीं रहा। अभी कम वयस के लोग भी राज्यसभा जैसे या विधान काउंसिल जैसे सभा में आते हैं और देश को आगे बढ़ाने में योगदान देते हैं।
श्रोते हो, विधान परिषदेच्या शतक महोत्सवी सोहळ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भारतीय लोकशाहीचा आधारस्तंभ असलेल्या अनेक संस्थांमध्ये MAHARASHTRA विधान परिषदेचाही समावेश असणं ही अभिमानास्पद बाब असल्याचं सांगितलं.
MAHARASHTRA विधान परिषद का शतक महोत्सवी वर्ष हम मना रहे हैं. यह सदन देश का सबसे पुराना सदन है. इस भवन को एक गौरवशाली इतिहास भी है, परंपरा है और गरिमा भी है. भारतीय लोकतंत्र का आधार स्तंभ कही जाने वाली महत्वपूर्ण संस्थाओं में से एक हमारे राज्य विधान परिषद है. इसका हमें गर्व भी है, अभिमान भी है. स्वर्गीय जगन्नाथ शंकर शेठ, लोकमान्य तिलक, गोपाल कृष्ण गोखले जैसे महान व्यक्तियों के चरण यहाँ लगे हुए हैं. महामानव डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी ने भी उस वक्त के बॉम्बे विधान परिषद के सदस्य के रूप में भी काम किया है. ये हमारे लिए गौरव की बात है, अभिमान की बात है. यहाँ पर वरिष्ठ सभागृहाची आवश्यकता आणि महत्व, इस ग्रंथ का विमोचन आदरणीय महामहिम राष्ट्रपति महोदया की बातों से हुआ है। इस ग्रंथ की प्रस्तावना MAHARASHTRA विधान परिषद की उपसभापति डॉक्टर नीलमताई गोरे ने बहुत ही ज्ञानवर्धक और सटीक तरीके से लिखी है, इसलिए उनको भी धन्यवाद देना चाहिए। इस ग्रंथ के एडिटोरियल टीम और इस महत्वपूर्ण ग्रंथ से जुड़े सभी मान्यवरों को भी मैं धन्यवाद देना चाहता हूं। मुख्यमंत्री, मंत्री, MLA, MLC, प्रशासकीय अधिकारी आते जाते रहते हैं, पर यह ग्रंथ कायम रहते हैं और इतिहास का जतन भी करते रहते हैं। यह पुस्तक हमें यह एहसास कराती है कि हम वर्तमान का निर्माण तभी कर सकते हैं जब हम इतिहास को जानेंगे और खुली आंखों से इतिहास का अध्ययन करेंगे, तभी हम वर्तमान का निर्माण कर सकते हैं। मुझे आशा है कि यह ग्रंथ राजनीतिक अभ्यासक, स्टूडेंट सभी के लिए मार्गदर्शक बनेगा, युवा पीढ़ी के लिए मार्गदर्शक बनेगा। वक्ता सत्ताधारी पक्षात असो किंवा विरोधी बाकावर असो, त्याच्या भाषणात सर्वसामान्य माणसाबद्दलची कळकळ असावी लागते. सत्ता संघर्षात अनेकदा उत्तरे द्यावी लागतात, टीका करावी लागते, परंतु वक्ता काय मुद्दे मांडतो, त्याचा हेतू काय, हे देखील महत्वाचं असतं. आणि विनाकारण टीका, राजकीय आकसाने चिखलफेक होत असेल तर ते लोकांनाही कळते आणि त्यावरून त्या वक्त्याचा दर्जाही ठरत असतो. सर्व आघाड्यांवर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचा इथे सन्मान होतोय, त्यात भेदभाव नाही. सत्ताधारी आहेत, विरोधी पक्षाचे लोक आहेत.
श्रोते हो, MAHARASHTRA विधान परिषदेच्या कार्यप्रणाली आणि उद्दिष्टाबद्दल बोलताना उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
विधान परिषदेचं हे शतक महोत्सवी समारंभ नुकताच आपल्या विधिमंडळामध्ये पार पडला आणि त्याच्यात मला इथे मुद्दाम सांगायला पाहिजे की विधान परिषदेचं जे अधिवेशन होतं ते अधिवेशन बरोबर 100 वर्षापूर्वी ज्यावेळेला झालं त्याच्या अगोदर इतर देशातले लोक त्याच्यावरती सदस्य म्हणून जात होते, परंतु विधान परिषदेमध्ये पहिल्यांदा सर चंदावरकर हे भारतीय सभापती म्हणून नेमले गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी कामकाजाला विधान परिषद प्रत्यक्षामध्ये आली आणि त्याच्यावरती जयंतराव टिळक, मोरारजीभाई देसाई, वि स पागे, RS Gavai, Ramraje Nimbalkar, Sushilkumar Shinde अशा अनेक जणांनी काम केलं. त्याच्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवार हे विधान परिषदेचे नेते म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. आणि आतापर्यंत रोजगार हमी योजना, त्याचबरोबर कॅपिटेशन फीच्या विरोधामधला कायदा, शिक्षण शुल्क विधेयक, त्याचबरोबर PCPNDT act म्हणजे लहान मुलींचं गर्भलिंग निदान करून त्यांना मारून टाकण्याचं जे कायदे परिस्थिती असते त्याच्यामध्ये बदल घडवणं, झोपडी विकास, झोपडपट्टीवासियांना विकास मिळणं, राज्य महिला आयोग असे अनेक कायदे विधान परिषदेमध्ये मंजूर झाले. आणि त्याचबरोबर काही मुख्यमंत्री सुद्धा विधान परिषदेतून निवडून आलेले होते आणि त्याचबरोबर त्यांनी रोजगार हमी योजनेतून हजारो लोकांना रोजगार तर मिळवून दिलाच, परंतु ही योजना नंतर राष्ट्रव्यापी म्हणून स्वीकारली गेली. अशा या विधान परिषदेतल्या सदस्यांनी जी 100 भाषणं गाजली त्याच्यावरचं आम्ही पुस्तक प्रसिद्ध करतोय. विधान परिषदेच्या महत्वावरचं पुस्तक काल प्रकाशित झालेलं आहे आणि वेगवेगळी विधान परिषदेची विधेयकं आणि कायदे याच्यावरती सुद्धा आमचं कामकाज काय आहे हे आम्ही लोकांसमोर मांडणार आहे.
श्रोते हो, लोकशाही आणि समाजजीवनात विधिमंडळाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. याविषयी विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
आज MAHARASHTRA विधिमंडळाच्या वरच्या सभागृहाने म्हणजेच विधान परिषदेने आपला शतकपूर्ती महोत्सव साजरी केलेला आहे. आज 100 वर्षाहून अधिक काळ झाला आहे ह्या संस्थेला स्थापन होऊन आणि विधिमंडळाचं महत्व हे लोकशाहीमध्ये काय आहे ह्याची कल्पना सर्वांनाच आहे. आपल्या संविधानात 3 अंग दिलेले आहेत, म्हणजेच लेजिस्लेचर विधिमंडळ, ज्युडिशरी म्हणजे कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ म्हणजेच एक्झिक्युटिव्ह. या तिघांनाही आपलं स्वतंत्र स्थान प्राप्त आहे आणि तिघांनी वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं कार्य करणं अपेक्षित आहे. विधिमंडळ हे शासनाकडनं म्हणजे कार्यकारी मंडळाकडनं त्यांनी केलेला कामाचा लेखाजोखा घ्यायचं एक बॉडी आहे. त्याचप्रमाणे शासनाने केलेल्या कामगिरी विषयाची जबाबदारी निश्चित करणारी ही संस्था आहे. त्यामुळे सामान्य जनतेला प्रश्न असतील, सामान्य जनतेला होणारा त्रास असेल, ह्या सगळ्यांसंदर्भात विधिमंडळात शासनाकडनं दोन्ही सभागृहात विचारणा केली जाते, त्याचा हिशोब घेतला जातो त्यांनी केलेल्या कार्याचा. त्यामुळे ही संस्था अत्यंत महत्वपूर्ण आहे. आज राज्यात आपली MAHARASHTRA लेजिस्लेटिव्ह असेंब्ली आणि MAHARASHTRA लेजिस्लेटिव्ह काउन्सिल म्हणजेच MAHARASHTRA विधिमंडळ हे देशातलं सर्वात प्रीमियम लेजिस्लेटिव्ह बॉडी म्हणून आपली ओळख आहे. या संस्थेतून अनेक दिग्गज हे देशपातळीवरती संसदेत पण त्यांनी कार्य केलं आहे. MAHARASHTRA विधिमंडळात MAHARASHTRAतील 13 कोटी जनतेला न्याय द्यायचं कार्य होत असतं आणि म्हणून ही संस्था संसदीय लोकशाही कायम ठेवण्यासाठी या संस्थेनी योग्यरित्या काम करणं हे अपेक्षितच नसतं, पण अत्यंत अनिवार्य आहे असं मला वाटतं. कारण शेवटी संसदीय लोकशाही प्रणालीत मंत्रिमंडळालाच म्हणजे कार्यकारी मंडळाला जबाबदार ठरवण्यासाठी एखादी संस्थाची जी गरज असते ती संस्था म्हणजे विधिमंडळ आहे. तर अशा प्रकारे मला वाटतं आपल्या संविधानिक रचनेत विधिमंडळाचं स्थान हे कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ यांच्या बरोबर आहे, यांच्या खाली नाहीये, हे तिन्ही समान आहेत. आणि त्यामुळे मला वाटतं या संस्थेवरती जी जबाबदारी आहे ती संसदीय लोकशाही टिकवण्यासाठी अत्यंत महत्वपूर्ण आहे.
श्रोते हो, विधान परिषदेच्या शतक महोत्सवी सोहळ्यात उत्कृष्ट संसदपटू आणि उत्कृष्ट भाषण पुरस्कारांचं राष्ट्रपतींच्या हस्ते वितरण करण्यात आलं. वर्ष 2023-24 साठीचे विधानसभा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार सदस्य रमेश बोरनारे, अमीन पटेल आणि राम सातपुते यांना, तर उत्कृष्ट भाषण पुरस्कार सदस्य कुणाल पाटील, श्वेता महाले, प्राजक्त तनपुरे यांना प्रदान करण्यात आले.
विधान परिषद उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार सदस्य अमोल मिटकरी, गोपीचंद पडळकर आणि रमेश पाटील यांना, तर उत्कृष्ट भाषण पुरस्कार आमशा पाडवी, श्रीकांत भारतीय आणि सुनील शिंदे यांना देऊन सन्मानित करण्यात आलं. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य त्रिशरण कांबळे, समन्वय आणि लेखन रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन नंदिनी मथुरे.